ताई, तुमचं पूर्ण नाव आणि पत्ता सांगा.
कांता रवींद्र लासूरकर, मुक्काम पोस्ट कुंभारवाडी, तालुका पातूर, जिल्हा अकोला.
आणि मोबाईल नंबर?
नव्वद बावीस चौऱ्याहत्तर झिरो चार बासष्ट.
अच्छा, आपल्या हाती हे जे धन्वंतरी कंपनीचं सिद्धार्थ साबण आहे, तर या साबणाचा वापर तुम्ही किती दिवसापासून करत आहे?
मी गेल्या सहा महिन्यापासून करत आहे.
अच्छा अच्छा, सहा महिन्यापासून तुम्ही या सिद्धार्थ साबणाचा वापर करत आहे.
मला खूप हं,
तर हे साबण वापरायच्या अगोदर म्हणजे तुम्हाला हे तुम्ही चेहऱ्यासाठी वापरता, तर तुम्हाला कशा प्रकारचा म्हणजे त्रास होता समजा किंवा काय प्रॉब्लेम होता?
हं. माझ्या चेहऱ्यावर खूप वांग होते, काळा काळा होता चेहरा.
अच्छा, म्हणजे हे जे चेहऱ्यावर जे आहे इथं पूर्ण असे काळे डाग होते आणि वांग पण होते.
हं. काळे डाग होते, वांग पण होते.
अच्छा अच्छा, तर हे साबण वापरल्यानंतर तुम्हाला त्यामध्ये काय फरक दिसत आहे आता तुम्हाला?
हं. खूप फरक पडला. माझा चेहरा एकदम साफ झाला.
अच्छा, तुमचा चेहरा पूर्ण साफ झाला आणि चेहऱ्यावरचे डाग वगैरे जे आहेत आपण बघू शकतो ते पूर्ण निघाले आणि स्किनसुद्धा अशी सॉफ्ट वाटत असेल ना?
हं. ते पूर्णपणे निघले. हं. हो, क्लीन सुद्धा सॉफ्ट वाटते.
बरं, आणि सर तुमचं नाव?
आपला रवींद्र राजाराम लासूरकर.
अच्छा अच्छा, तुम्ही पण सर शिक्षक आहे ना?
हो.
आणि ताई तुम्ही पण शिक्षक आहे.
हो.
हो.
बरं बरं. सर, आता आपण हे जे साबण जे धन्वंतरी कंपनीचे वापरत आहे, तर एखाद्या वेळेस समजा हे साबण तुम्हाला नाही मिळालं किंवा काही जर झालं तर पुन्हा काय त्रास होतो समजा?
हं. पुन्हा त्रास आहे नाही, चेहरा म्हणजे असा खाजवल्यासारखं होते.
अच्छा, खाजवल्याचं दुसरे साबण जर वापरले समजा तर तो खाजवल्यासारखा होते आणि या साबणामुळे काही होत नाही.
हो, खाज खाजवल्यासारखं होते. नाही, काही नाही. या एकदम त्वचा एकदम हे पडते, नरम एकदम.
हां, एकदम त्याला सॉफ्ट वाटते, नरम चेहरा होते आहे ना?
हो हो.
बरं बरं.
आणि दुसरं साबण वापरल्यानंतर ते त्वचा अशी म्हणजे कडक पडते, अकळल्यासारखी होते.
हां हां, असे आकळल्यासारखे होते समजा. हां, अच्छा, तेच होते आहे ना?
हो.
बरोबर. म्हणजे एकंदरीत हे साबण वापरल्यामुळे तुम्ही जे आहे तुम्ही समाधानी आहे.
हो.
बरं बरं. आणि तुम्ही याचा आता वापर जो आहे तो रेग्युलर करत आहे का?
हो, रेग्युलर करत आहे.
रेग्युलर, हो.
म्हणजे आता कंटिन्यू सहा महिने ते एक वर्ष झाले समजा
हो हो हो.
हो, एक वर्ष झालं पूर्ण.
तुम्ही एक वर्ष झाले कंटिन्यू तुम्ही हे वापरत आहे.
हं.
कंटिन्यू चालू आहे.
बरोबर. म्हणजे हे साबण वापरून तुम्ही समाधानी आहे.
हो.
हो.
बरं, आता इतर अशा ज्या कोणी लेडीज आहेत किंवा त्यांना असे काही प्रॉब्लेम आहेत, म्हणजे डोळ्याखाली काळे सर्कल आहेत किंवा चेहऱ्यावर वांग आहेत किंवा काळे डाग आहेत, तर त्यांच्यासाठी तुम्ही काय सांगसाल?
हां. हां.
हेच सांगू आम्ही त्यांना, आम्ही सपोर्ट करू.
त्या त्यांना मी
हे साबण वापरा, खूपच चांगला आहे.
अच्छा अच्छा अच्छा, हां हां, फरक
याने फरक पडतो.
त्वचा पडते एकदम नरम, हे पडते त्वचा त्याची.
पडतो. अच्छा, त्यांना त्वचा जे आहे ते त्वचा एकदम नरम पण राहते आहे ना?
हो. नरम पडते, हो.
बरं बरं. म्हणजे एकंदरीत हे आपले जे धन्वंतरीचे जे प्रॉडक्ट आहे, आपले कॉस्मेटिक रेंज वगैरे आहे किंवा हे बाकीचे जे प्रॉडक्ट आहेत, आता तुम्हाला मी पेस्ट पण दिलेला आहे ना आता.
हो. हो हो, पेस्ट.
हो.
अच्छा, आता पेस्टचा आजच तुम्हाला आता मी हे पेस्ट दिलेलं आहे आता धन्वंतरी कंपनीचे टी जी केअर.
हो.
आता याचा पण वापर आता समजा केल्यानंतर हा हो हो
आता पेस्टचा वापर आम्ही उद्यापासून करू, नंतर रिझल्ट काय आहे त्याचा.
नंतर
हां हां
हां, तर ते आपण पुढच्या हा
सांगू आम्ही.
हां हां.
नंतरचे आपल्याला माहीत पडते समजा.
म्हणजे म्हणजे पहिल्याच वेळेला घेतलं त्यांनी.
हां, आज पहिल्यांदाच घेतलं ना तुम्ही, कारण की याचं तुम्हाला माहिती नव्हतं.
हो, पहिल्याच वेळी घेतला. हां.
हं.
तर आता आपलं पुढच्या वेळेस जे एका महिन्यात समजा आपल्याला समजतेच.
हां हां हां.
बरं बरं, ठीक आहे सर, धन्यवाद.
हं.